फक्त जळगाव जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. तेवीस ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत, पंचवीस ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे आहेत. आणि आपण बघितलं असेल की गेल्या वर्षीपासून या पाच वर्षामध्ये विधानसभा असेल, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका, महापालिका, सगळ्या निवडणुका आम्ही स्वतंत्ररित्या लढलेलो आहोत. आणि त्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये राग आहे, रोष आहेत, वाद आहेत. आणि आता निवडणुकीला आम्ही पुन्हा एकत्रित झालो आहोत. लोकसभेला दोन्ही पक्षांची आमची युती झाली, महायुती झाली, इतर पक्ष आरपीआय वगैरे सगळे आमच्या सोबतच आहात. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या मनात जिथे भाजपचा उमेदवार आहे तिथे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना वाटतं की इतके दिवस आम्ही वाद घालत होतो, जिथे शिवसेनेचा उमेदवार आहे तिथे भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटतंय, पदाधिकाऱ्यांना की इतके दिवस आम्ही भांडणं भांडत होतो. आणि सगळीकडेच कमी अधिक प्रमाणामध्ये हा रोष आहे. परंतु निश्चित दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी, माननीय उद्धवजींनी, माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी ही युती घडवलेली आहे. सगळ्यांचं शेवटी अंतिम लक्ष देशाच्या पंतप्रधानपदी आहे. नरेंद्रभाई मोदींना पुन्हा पंतप्रधान आम्हाला करायचं आहे आणि त्यामुळे आमची मतं डिवाइड व्हायला नको आणि म्हणून आम्ही एकत्रित आलेलो आहोत. मला वाटतं की काल शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी झाला, कार्यकर्त्यांची सगळी त्यांनी चर्चा केली आणि बऱ्याच अंशी आता हा रोष कमी झालेला आहे. भाजपचे जे शिवसेनेचे उमेदवार ज्या ठिकाणी त्या ठिकाणी मी स्वतः महाराष्ट्रामध्ये पाच सहा ठिकाणी जाऊन आलो, तिथेही आमदारांना, तिथल्या कार्यकर्त्यांना आम्ही समजवलेलं आहे. मला वाटतं हा रोष दोन चार दिवसामध्ये हळूहळू कमी होईल. सर्वांची आमची चर्चा झालेली आहे. आणि या पुढे सुद्धा ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळे होतो, त्या ठिकाणी आता आम्ही असा निर्णय केला की आता आम्ही पुन्हा खालच्या सगळ्या निवडणुकांमध्ये आम्ही एकत्रितपणे त्या ठिकाणी राहू. जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, त्या ठिकाणी आम्ही सर्व मिळून भाजप, सेना, आरपीआय आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी कारभार चालू.
बरोबर. अजून एक दुसरा विषय आहे की आज सतीश अण्णांनी फॉर्म भरला, प्रसारमाध्यमांशी बोलताना असं म्हटलं की गिरीश महाजन यांनी असं म्हटलं की जळगाव आम्ही बिनविरोध करू असं, त्याच्यामुळे आप अपक्ष म्हणजे मी डमी फॉर्म भरला आहे, कारण विद्यमान उमेदवारी पळून येतील अशी त्यांना भीती आहे.
<laughs> मला वाटतं अतिशय हास्यास्पद असं विधान त्यांनी केलेलं आहे. मी असं कधी म्हटलं नाही की आम्ही बिनविरोध करू म्हणून वगैरे, पण त्यांना एवढी कशी काय भीती आहे माझी मला कळत नाही की मी उमेदवारच त्यांचा पळून नेईल असं कुठे नाहीये. अगदी लोकशाही आहे, तुम्ही तुमचे फॉर्म भरा, आम्ही आमचे फॉर्म भरू, फक्त निवडून येऊन दाखवा. आम्ही एवढंच त्यांना, आम्ही नेहमी आमचं आव्हान हेच असतं त्यांना की तुम्ही निवडून येऊन दाखवा, हेच आमचं आव्हान असतं. परंतु ते जे म्हणतायत ते त्याच्यामध्ये कुठेही सत्यता नाही की आम्ही कुठे उमेदवार वगैरे पळून देऊ, तसं नाही.
भाऊ, आणि दुसरं
भाऊ, कालच्या मेळाव्यात शिवसेनेने जी भूमिका जाहीर केली की बुवा स्वबळावर भाजपने सत्ता जरी मिळवलेली असेल, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, परंतु सत्तेत सहभागी करून घेतल्याशिवाय आम्ही भाजपचं काम करणार नाही, तर मग सेनेला सामावून घेण्याबाबत काही आहे?
निश्चित मी सांगितलंय की जिल्हा परिषद असेल, महापालिका असतील, नगरपालिका असतील, ज्या ज्या ठिकाणी आमची समजा आता युती राष्ट्रवादीशी आहे, काही ठिकाणी काँग्रेसशी आहे, त्या ठिकाणी आता आम्ही शिवसेनेबरोबर त्या ठिकाणी काम करणार. आता नगरला आपण बघितलं असेल, नगरला आम्ही आणि राष्ट्रवादी एकत्रित होतो. आता या पुढच्या काळामध्ये आम्ही आणि शिवसेना त्या ठिकाणी सोबत राहू. सगळ्या महाराष्ट्रासाठी हा फॉर्म्युला आहे जवळपास आणि इथे जिल्ह्यासाठी तर तोही निश्चित लागू आहे.
हो, अमळनेरमध्ये आपले सहयोगी आमदार आहेत शिरीष चौधरी, त्यांनी सुद्धा लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची आव्हान दिले किंवा इशारा दिलाय, त्यांच्याबद्दल काय म्हणा?
त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. काल रात्री संध्याकाळी मी त्यांच्याशी बोललो. मला जसं फॉर्म त्यांनी भरला आहे कळालं आणि त्यानंतर माझी जी चर्चा झालेली आहे, मला वाटतं ते फॉर्म निश्चित मागे घेतील. त्याबाबत अतिशय सकारात्मक चर्चा माझी त्यांची झालेली आहे.
नानांनी.
विद्यमान खासदार दिसत नाही प्रवाहात अजून बी टी पाटील,
विद्यमान खासदार अजून मलाही भेटलेले नाही आहेत. वर्तमानपत्रातून मी वाचतोय, बघतोय त्यांना सध्या. ते कुठे सध्या मला माहीत नाही.
पण सोबत घेणार आहात?
हो, सोबत घेऊन त्यांना आम्ही सांगितलं सोबत या म्हणून, पण तो अजून ते जरा रागातून बाहेर आलेले नाहीये. निश्चित येतील ते पण बाहेर.
राग काढला जाईल?
प्रयत्न करू आम्ही निश्चित राग काढण्याचा, त्यांना शांत करण्याचा.
धन्यवाद.